मित्रांनो, होळीच्या अग्नीत या पाच वस्तू चुकूनही कधीही टाकू नका. यामुळे उलट परिणाम होऊ शकतो, गरिबी येऊ शकते आणि घरात दारिद्र्य येऊ शकते. काही लोक नकळत होळीच्या अग्नीत अशा वस्तू टाकतात ज्याचा चुकीचा परिणाम होऊ शकतो. त्यांना हे माहीतच नसते की या वस्तू जाळल्याने घर उद्ध्वस्त होण्याच्या उंबरठ्यावर येऊ शकते. म्हणूनच या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की कोणत्या वस्तू होळीच्या अग्नीमध्ये अजिबात टाकू नयेत आणि कोणत्या वस्तू टाकणे शुभ मानले जाते. पंचांगानुसार यावर्षी फाल्गुन पौर्णिमा तिथी मार्च तेरा गुरुवार रोजी सकाळी दहा वाजून छत्तीस मिनिटांपासून सुरू होईल आणि मार्च चौदा शुक्रवार रोजी दुपारी बारा वाजता समाप्त होईल. चंद्रोदयन मार्च तेरा रोजीच होणार असल्याने पौर्णिमा व्रत मार्च तेरा गुरुवार रोजी ठेवले जाईल. दुसऱ्या दिवशी जेव्हा दुपारी पौर्णिमा समाप्त होईल त्यावेळी पौर्णिमा स्नान आणि दान केले जाईल. होळी दहन मार्च तेरा गुरुवार रोजी होईल, म्हणजेच या दिवशी पौर्णिमा व्रत आणि सत्यनारायणाचे व्रत देखील राहील. रंगांची होळी मार्च चौदा शुक्रवार रोजी खेळली जाईल. तुम्ही दोन्ही दिवशी तेरा आणि चौदा मार्चला स्नान आणि दान करू शकता, परंतु ब्रह्ममुहूर्तात पौर्णिमा तिथीच्या वेळी स्नान करणे सर्वात उत्तम मानले जाते. पौर्णिमा लागताच भद्राकाळ सुरू होईल. भद्राकाळ मार्च तेरा गुरुवार रोजी सकाळी दहा वाजून तीन मिनिटांपासून ते रात्री अकरा वाजून दोन मिनिटांपर्यंत राहील. होलिका दहनासाठी शुभ मुहूर्त मार्च तेरा गुरुवार रोजी रात्री अकरा वाजून सव्वीस मिनिटांपासून मध्यरात्री बारा वाजून तीस मिनिटांपर्यंत राहील. भद्रामुखाचा कालावधी रात्री आठ वाजून एक मिनिटे ते दहा वाजून दोन मिनिटांपर्यंत असेल. भक्तांनो, जर दिवसा भद्राकाळ सुरू असेल तर होलिकेची पूजा संध्याकाळच्या शुभ मुहूर्तातच करावी. होलिकेचे पूजन आणि देहन नेहमी शुभ मुहूर्तातच करावे, कारण अशुभ वेळी केलेले होळी देहन जीवनभर त्रासांचे कारण ठरू शकते. आता चंद्रग्रहणाबद्दल बोलूया. यावेळी चंद्रग्रहण मार्च चौदा रोजी सकाळी नऊ वाजून एकोणतीस मिनिटांपासून सुरू होईल आणि दुपारी बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांपर्यंत समाप्त होईल. चंद्रग्रहण दिवसा लागणार असल्याने हे भारतात दिसणार नाही आणि येथे याचा सूतक काळही मान्य होणार नाही. मित्रांनो, जेव्हा जेव्हा चंद्रग्रहण होते तेव्हा ग्रहांची विशेष स्थिती तयार होते. या काळात मंगळ, सूर्य आणि राहू समोरासमोर येतात. आपल्या वेद पुराणांमध्ये सांगितले आहे की चंद्रग्रहणाच्या वेळी देवी शक्तींचा प्रभाव काही काळासाठी कमी होतो. शास्त्रांमध्ये नक्षत्र विद्यानुसार होळीची रात्र सिद्ध प्राप्तीची रात्र मानली जाते. या रात्री सकारात्मक आणि नकारात्मक दोन्ही प्रकारच्या ऊर्जा अतिशय सक्रिय राहतात. हाच कारण आहे की लोक शतकानुशतके या दिवशी विशेष साधना आणि उपाय करत आले आहेत. असे मानले जाते की होळीच्या रात्री केलेली साधना अतिशय प्रभावी आणि फलदायी असते, ज्यामुळे नक्कीच लाभ होतो. या दिवशी कोणत्याही देवतेची साधना सिद्ध केली जाऊ शकते. आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगू की होळीच्या दिवशी कोणते प्रभावी उपाय केले जाऊ शकतात, ज्यामुळे तुम्ही येत्या नव्या हिंदू वर्षात आनंद प्राप्त करू शकता आणि तुमच्या दुःख, दारिद्र्य व कष्ट दूर करू शकता. पण तुम्हाला माहीत आहे का की होळीच्या दिवशी काही गोष्टी अशा असतात ज्या कधीही अर्पण करू नयेत?
या गोष्टी अर्पण केल्याने लाभाऐवजी नुकसान होऊ शकते. हा व्हिडिओ खूपच ज्ञानवर्धक ठरणार आहे, म्हणून तो शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी जय माता लक्ष्मी असे कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहा, जेणेकरून त्यांचे आशीर्वाद तुम्हाला थेट मिळू शकतील. शास्त्रानुसार होळीच्या दहनाच्या वेळी अग्नीत तुटलेले किंवा खराब धान्य अर्पण करू नये. असे केल्याने होळी मातेचा आशीर्वाद मिळण्याऐवजी शाप लागू शकतो. पूजापाठात नेहमी संपूर्ण आणि पवित्र वस्तूंचाच उपयोग करावा, कारण अधुऱ्या गोष्टी वापरल्यास फळही अपूर्णच मिळते. होळीच्या दहनाच्या वेळी जेव्हा धान्य अर्पण कराल तेव्हा त्यावर हिरवीगार पाने नक्की असावीत. यामुळे पूजेचा प्रभाव अधिक शुभ होतो. म्हणून लक्षात ठेवा की होळीच्या अग्नीत शुद्ध आणि संपूर्ण वस्तूच अर्पण करा, जेणेकरून जीवनात सकारात्मकता आणि समृद्धी टिकून राहील. तुटलेले धान्य अजिबात अर्पण करू नका. नेहमी लक्षात ठेवा की होळीच्या दहनाच्या अगोदर घरात ऊस अवश्य आणावा आणि त्याची संख्या दोन, पाच किंवा सात असावी. अग्नीत पाण्याचा नारळ अर्पण करू नये, कारण यामुळे पापाचे भागीदार होण्याचा धोका असतो. नेहमी कोरडाच नारळ होळीच्या अग्नीत अर्पण करावा. पाण्याचा नारळ अग्नीत चुकूनही टाकू नका. जेव्हा कोरडा नारळ होळीच्या अग्नीत अर्पण कराल तेव्हा तो आधी संपूर्ण कुटुंबाच्या हाताने स्पर्श करून घ्यावा. असे केल्याने होळी माता तुम्हाला धन समृद्धी देऊन जाईल आणि तुमचे कष्ट आपल्या सोबत घेऊन जाईल. पाण्याचा नारळ पूजेदरम्यान ठेवू शकता, पण तो अग्नीत अर्पण करू नये. असे मानले जाते की होळी मातेच्या घरगुती भोगाला फार महत्त्व आहे, त्यामुळे घरात तयार केलेले सर्व पदार्थ होळी मातेच्या समोर अर्पण करावेत. होलिका दहनात गायीच्या शेणाने बनवलेले उपले अर्पण करावेत. त्याशिवाय हिरवे चणे, गव्हाच्या कणसाच्या लोंब्या किंवा कोणतीही नवीन पिके होळीच्या अग्नीत अर्पण करावीत. यामुळे घरात अन्नाचा कधीही अभाव राहत नाही. कणसे अर्पण करताना ती तुटलेली किंवा सुकलेली नसावीत, तर ताजी आणि हिरवीगार असावीत. सुकलेल्या कणसांना अर्पण केल्यास पाप लागते. शास्त्रानुसार जर मासिक पाळी सुरू असेल तर होलिका दहनाची पूजा कोणत्याही दुसऱ्या व्यक्तीकडून करून घ्यावी. पूजा नेहमीप्रमाणेच केली पाहिजे, पण यावेळी होलिका दहनाच्या अग्नीजवळ जाऊ नये. तुम्ही दुरून दर्शन घेऊ शकता, पूजेचे फळ नक्कीच मिळेल. होलिका दहनात तांदळाच्या पापड्या आणि कच्चे तांदूळ अर्पण करावेत. यामुळे धनप्राप्ती होते आणि घरातील गरिबी दूर होते. जे काही पापड इत्यादी तयार केले असतील ते होलिका दहनाच्या अग्नीत अर्पण करावेत. यामुळे घरात कधीही धन दौलतीचा अभाव राहत नाही. असे मानले जाते की होलिका दहनाआधी होळीच्या अग्नीत करंजी अर्पण केल्याशिवाय ती खाऊ नये. प्रथम माता लक्ष्मीला भोग द्यावा आणि नंतर त्याचे सेवन करावे. कुटुंबातील सर्वांनी एकमेकांना करंजी खायला द्यावी, यामुळे परस्पर प्रेम आणि संबंध दृढ होतात. मातेचा भोग अर्पण करताना करंजी अपवित्र करू नये. पूजा संपल्यानंतरच याचे सेवन करावे. नेहमी लक्षात ठेवा की मातेच्या करंजीचा भोग घेतल्यानंतर कन्यांना देखील करंजी खाऊ घालावी आणि त्यांना दक्षिणा द्यावी. यामुळे नवदुर्गा आणि माता राणीचे आशीर्वाद प्राप्त होतात. गाय मातेला देखील या दिवशी भोग अर्पण करावा. गाय मातेला करंजी आणि इतर गोड पदार्थ खायला घातल्याने अनेक जन्म सुख समृद्धीत जातात.
असे मानले जाते की गाय मातेला भोग अर्पण केल्याने सर्व देवी देवतांना संतोष मिळतो. या दिवशी जर दुसरे काही करता आले नाही तरी कमीत कमी गाय मातेला भोग अर्पण करावा. यामुळे होळी मातेचा आशीर्वाद सदैव टिकून राहतो. होळीचे दहन झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी होळीची राख घरात अवश्य आणावी आणि संपूर्ण कुटुंबाच्या कपाळावर याचा टीका लावावा. ही राख काळ्या कपड्यात बांधून घरात सुरक्षित ठेवावी. जर लहान मुलांना दृष्ट लागते तर त्यांच्या कपाळावर ही राख लावावी. यामुळे वाईट दृष्टीचा प्रभाव पडत नाही. होळीची राख काळ्या कपड्यात बांधून दुकानाच्या गल्ल्यात किंवा लॉकरमध्ये ठेवावी. यामुळे धनवृद्धी होते आणि वाईट नजर लागत नाही. होळीच्या रात्री काही विशेष उपाय केल्याने घरात सुख समृद्धी येते आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. असे मानले जाते की होळीच्या दिवशी पांढऱ्या वस्तू कोणाकडूनही स्वीकारू नयेत. या दिवशी टोणाजादू अधिक प्रभावी असतो आणि पांढऱ्या वस्तूंमधून नकारात्मक शक्ती हस्तांतरित केल्या जाऊ शकतात, त्यामुळे पांढऱ्या वस्तू घेणे टाळा. वेद पुराणांनुसार होळी आनंद आणि प्रेमाचा सण आहे. या दिवशी मांस आणि मद्य सेवन करू नये. जो व्यक्ती होळीच्या दिवशी मांस आणि मद्य सेवन करतो त्याचा पुढील जन्म कुत्र्याचा होतो आणि तो अनेक जन्म यातना भोगतो. शास्त्रांमध्ये सांगितले आहे की भगवान श्रीकृष्णांना होळीचा सण अतिशय प्रिय आहे, त्यामुळे या दिवशी कोणतेही असे कर्म करू नये ज्यामुळे भगवान श्रीकृष्ण अप्रसन्न होतील. होळीच्या दिवशी गालीगलौज करू नये, मोठ्यांचा अपमान करू नये आणि उशिरा झोपण्याचे टाळावे. या दिवशी पती पत्नी संयम राखावा आणि ब्रह्मचर्याचे पालन करणे लाभदायक असते. शास्त्रांनुसार होळीच्या दिवशी तुळशीचे रोप अत्यंत शुभ मानले जाते. या दिवशी तुळशीचे रोप आणून ते आपल्या ड्रॉइंग रूम किंवा हॉलमध्ये ठेवणे अत्यंत लाभदायक असते. असे मानले जाते की ज्या घरात तुळशीचे रोप असते तेथे धन आणि समृद्धी कायम टिकून राहते. वास्तुशास्त्रानुसार होळीच्या दिवशी धातूचा कासव देखील अत्यंत शुभ मानला जातो. असे म्हणतात की धातूचा कासव घरात ठेवल्यास सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि धनप्राप्तीचे मार्ग खुलतात. म्हणूनच होळीच्या शुभ प्रसंगी धातूचा कासव घरात जरूर आणावा. होलिका दहनाच्या रात्री तेथील राख घरी आणावी आणि ती घराच्या प्रत्येक भागात हलक्या हाताने शिंपडावी. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. तसेच होळीच्या दिवशी सकाळी घराच्या मुख्य दरवाजावर बंधनवार नक्की लावा, कारण पौर्णिमा तिथी माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय असते. असे केल्याने घरात माता लक्ष्मीचा आशीर्वाद कायम राहतो. होळी हा एक पवित्र सण आहे आणि तो श्रद्धेने व भक्तिभावाने साजरा करावा. जे लोक होळीचा सण श्रद्धेने आणि सन्मानाने साजरा करत नाहीत ते भगवान श्रीकृष्णाच्या आशीर्वादापासून वंचित राहू शकतात. आता होळीच्या दिवशी कोणत्या वस्तूंचे दान करू नये याबाबत बोलूया. व्हिडिओ पुढे सुरू करण्यापूर्वी माता लक्ष्मीच्या खऱ्या भक्तांनी व्हिडिओला नक्की लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी लिहा, जेणेकरून माता लक्ष्मीजींचे आशीर्वाद तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर सदैव राहतील आणि तुम्हाला कधीही धनाची कमतरता जाणवणार नाही.
वास्तुशास्त्रानुसार होळीच्या दिवशी सुवासिनींनी बिंदी, कुंकू, अलता आणि इतर सोळा शृंगाराच्या वस्तूंचे दान करू नये. या दिवशी नकारात्मक ऊर्जा नष्ट होत असते आणि सकारात्मक ऊर्जा जागृत होते. अशा परिस्थितीत या वस्तूंचे दान केल्याने पतीस हानी होऊ शकते. सामान्यतः वस्त्रदान करणे पुण्यदायी मानले जाते, परंतु होळीच्या दहनाच्या दिवशी आणि रंगांची होळी खेळताना वस्त्रदान करू नये. वास्तुशास्त्रानुसार या दिवसांत वस्त्रदान केल्याने व्यक्तीच्या सुख समृद्धीवर आणि आनंदावर परिणाम होऊ शकतो. वास्तुशास्त्रानुसार होलिका दहनाच्या दिवशी पैशांचे दान करू नये. असे केल्याने आर्थिक स्थितीवर नकारात्मक प्रभाव पडू शकतो. होळीच्या रात्री शक्य असल्यास गुपचूप या विशेष वृक्षाला स्पर्श करून या. यामुळे तुमची गरिबी दूर होऊ शकते आणि जीवनात धनवृद्धी होऊ शकते. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ शकतात आणि तुम्ही धनवान बनू शकता. होळीचा सण वाईटपणावर चांगुलपणाच्या विजयाचे प्रतीक मानला जातो. शास्त्रांमध्ये सांगितले आहे की या दिवशी झाडे, वनस्पती आणि जीवजंतू जागृत होतात आणि त्यामध्ये अनेक देवी देवतांचे वास असतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला अशा एका विशेष वृक्षाबद्दल सांगणार आहोत ज्यामध्ये होळीच्या दिवशी स्वतः भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी वास करतात असे मानले जाते. हा कोणताही साधारण वृक्ष नाही, तर एक देववृक्ष आहे. जर तुम्ही फक्त होळीच्या दिवशी या वृक्षाची पूजा केली तर यामुळे फक्त तुमच्या पूर्वजन्मातील पापे आणि संकटेच दूर होणार नाहीत, तर तुमच्या जीवनात सुख समृद्धी देखील येईल. जर तुम्ही दीर्घकाळापासून नोकरीच्या शोधात असाल तर तुम्हाला नोकरी मिळू शकते, तुमचा अडलेला व्यवसाय पुन्हा सुरू होऊ शकतो आणि तुमच्या जीवनात धनवृद्धी होऊ शकते. तुमची लग्नाची इच्छा असो किंवा कोणतीही इतर मनोकामना, या विशेष पूजेने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ शकतात. यावर्षी होळीवर एक दुर्लभ संयोग बनत आहे, कारण यावेळी होळी पौर्णिमा आणि चंद्रग्रहणाच्या दिवशी येत आहे. हा एक विशेष प्रसंग आहे जिथे व्यक्तीला आपल्या सर्व समस्या दूर करण्याची संधी मिळते. होळीचा सण समाजात प्रेम आणि समानतेचा संदेश देतो. या दिवशी प्रत्येक व्यक्ती जात, धर्म, श्रीमंती आणि गरिबी यांचे भेद विसरून आनंद साजरा करतो. याला वाईटावर चांगुलपणाच्या विजयाचा सण म्हणूनही ओळखले जाते. भगवान विष्णूचे भक्त या दिवशी विशेषतः व्रत पाळतात आणि विधिपूर्वक पूजा करतात, जेणेकरून त्यांना आशीर्वाद प्राप्त होईल. तुमच्या माहितीसाठी असा दुर्लभ संयोग एकशे चव्वेचाळीस वर्षांनंतर पहिल्यांदा होत आहे. हा एक अद्भुत आणि सुवर्णसंधीचा प्रसंग आहे जो तुमच्या हातात आहे. तुम्ही आता विचार करत असाल की होळीच्या दिवशी या झाडाला स्पर्श केल्याने माता लक्ष्मीचा आशीर्वाद कसा मिळतो? मित्रांनो, होळीच्या एक दिवस आधी होळी दहन केले जाते. पण हे होळी दहन का केले जाते? कारण भगवान विष्णूंनी नरसिंह अवतार धारण करून हिरण्यकश्यपाचा वध केला होता. त्याच दिवशी हिरण्यकश्यपाची बहीण होलिका जळून भस्म झाली होती. म्हणून हिंदू धर्मात होळी खेळण्याच्या एक दिवस आधी होलिका दहन करण्याची परंपरा आहे. पूर्वीच्या काळी लोक सकाळी लवकर उठून घराची स्वच्छता करत, स्नान करत आणि कोणत्याही देववृक्षाला पाणी अर्पण करत.
त्यांना हे चांगल्या प्रकारे माहीत होते की वृक्षांमध्ये आणि वनस्पतींमध्ये अलौकिक शक्ती असतात. देवी देवतांची दिव्य ऊर्जा त्यामध्ये समाविष्ट असते. जर दररोज झाडांना पाणी अर्पण करून त्यांची पूजा केली तर व्यक्तीच्या जीवनातील प्रत्येक समस्या दूर होऊ शकते आणि चमत्कारिक बदल घडू शकतो. होळीच्या दिवशी जर तुम्ही काही विशेष वृक्षांना स्पर्श केला आणि वेदपुराणांनुसार त्यांची पूजा केली तर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा आशीर्वाद नक्कीच प्राप्त होईल. जर तुम्हाला भगवान विष्णूंचे आशीर्वाद मिळाले तर तुमच्या जीवनात भाग्याचा सहवास असेल. राहू, केतू आणि नवग्रह तुमच्या बाजूने कार्य करतील. मित्रांनो, व्यक्तीच्या जीवनातील राहू आणि केतूचा प्रभाव भगवान विष्णूंच्या हातात असतो. जर तुम्ही हा उपाय पूर्ण श्रद्धेने केला तर माता लक्ष्मीच्या कृपेने तुमची सर्व आर्थिक संकटे आणि अडचणी दूर होतील. तुमच्या जीवनात धनप्राप्तीचे मार्ग उघडतील आणि त्यात सातत्याने वाढ होईल. माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने तुमचे येणारे दिवस अत्यंत शुभ आणि भाग्यवान ठरतील. म्हणूनच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, फक्त स्वतःसाठी नाही तर तुमच्या संपूर्ण कुटुंबाच्या कल्याणासाठी. जर तुम्ही इच्छिता की माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचा आशीर्वाद तुमच्या कुटुंबावर कायम राहावा आणि तुम्ही या होळीला समृद्ध व्हावे तर पूर्ण श्रद्धा आणि विश्वासाने या व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, होळीच्या दिवशी एका विशेष वृक्षाला स्पर्श केल्याने तुम्हाला अद्भुत लाभ मिळू शकतो. हा वृक्ष म्हणजे उंबर वृक्ष. तुम्ही अगदी बरोबर ऐकलं. जेव्हा भगवान नरसिंहांनी हिरण्यकश्यपाचा वध केला तेव्हा त्यांच्या नखांमध्ये प्रचंड आग निर्माण झाली, त्यामुळे त्यांना असह्य वेदना होत होत्या. या वेदनांपासून मुक्त होण्यासाठी त्यांनी आपली नखे उंबर वृक्षावर घासली. यामुळे भगवान नरसिंहांना आराम मिळाला, पण उंबर वृक्षाला वेदना सुरू झाल्या. तेव्हा उंबर वृक्षाने भगवान नरसिंहांना विनंती केली, प्रभू, तुमच्या वेदना संपल्या, पण आता ही वेदना माझ्यावर आली आहे. मी काय करू? भगवान नरसिंह म्हणाले, उंबर वृक्षा, चिंता करू नकोस. काही वेळात तुझ्या वेदनाही संपतील. तुझ्या या उदारतेमुळे मी खूप प्रसन्न आहे. आता प्रत्येक होळीच्या दिवशी माता लक्ष्मी आणि मी स्वतः तुझ्यावर वास करू. म्हणून वेद पुराणांमध्ये सांगितले आहे की होळीच्या दिवशी एक कलश जल उंबर वृक्षाला अर्पण केले आणि त्याला स्पर्श केले तर हा वृक्ष व्यक्तीच्या सर्व संकटांना, अडचणींना आणि समस्यांना स्वतःमध्ये सामावून घेतो. यामुळे जीवनात धन, सुख, समृद्धी आणि ऐश्वर प्राप्त होते आणि सर्व मनोकामना पूर्ण होतात. जर होळीच्या दिवशी उंबर वृक्षाला स्पर्श केला तर साक्षात भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचे आशीर्वाद मिळतात, ज्यामुळे तुमच्या आणि तुमच्या कुटुंबाच्या जीवनात सकारात्मक आणि चमत्कारी बदल घडतो. जर तुम्हाला तुमचे भाग्य नेहमी तुमच्या सोबत असावे, कोणतेही कार्य सुरू करताच त्यात यश मिळावे, नवग्रह तुमच्या बाजूने असावेत आणि भगवान विष्णूंचे आशीर्वाद मिळावेत तर फक्त हा छोटासा उपाय करा. होळीच्या दिवशी सकाळी किंवा रात्री कोणत्याही वेळी चांगल्या प्रकारे स्नान करा. एक कलश जल घ्या आणि त्यामध्ये पाच वेलदोडे टाका.
घराजवळील कोणत्याही पिंपळ वृक्षाजवळ जा. भगवान श्रीकृष्णांनी भगवद्गीतामध्ये सांगितले आहे की वृक्षांमध्ये मी पिंपळ आहे, म्हणूनच पिंपळाच्या वृक्षाला हिंदू धर्मात सर्वात पूजनीय मानले जाते. वेद पुराणांमध्ये सांगितले आहे की भगवान विष्णू होळीच्या दिवशी पिंपळाच्या वृक्षात वास करतात. तुम्हाला फक्त हे करायचे आहे, एक कलश जल पिंपळाच्या वृक्षाला अर्पण करा. पिंपळाच्या वृक्षाची अकरा प्रदक्षिणा घाला, कारण माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना अकरा संख्या अत्यंत प्रिय आहे. अकरा वेळा भगवान विष्णूंच्या बीजमंत्राचा जप करा, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. जर तुम्ही या होळीला चंद्रग्रहण आणि पौर्णिमेच्या दिवशी हा उपाय केला तर तुमचे दुर्भाग्य दूर होईल आणि तुमचे भाग्य प्रबळ होईल. मित्रांनो, तुम्हाला आमची ही माहिती कशी वाटली? कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सत्य श्रद्धेने कमेंट करा. जय भगवान विष्णू, जय होलिका माता. करुणासागर यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या अधिक ज्ञानवर्धक माहिती थेट नोटिफिकेशनद्वारे मिळत राहतील. व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. Shri Swami Samarth. जय श्री राम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.